नमस्कार, माझं नाव शंकर सुंदर तोडासे, अं, राहणार मंगी बुजुर्ग आहे. तर
बरं, अ, हे आदर्श गाव म्हणून अ, याला कधी शासनाची मान्यता मिळाली?
आदर्श गाव म्हणून दोन हजार बावीसला शासन मान्यता मिळालेलं आहे आणि आम्ही दोन हजार बारापासून कार्याला सुरुवात केलेली आहे. अगोदर आमचं गाव म्हणजे अं, सर्वसाधारण गाव होतं, एक आदिवासी बहुल गाव म्हणून आहे. तर या गावाच्या अंतर्गत अं, बाकी दुसरे गाव येतात, चार म्हणजे गाव मिळून एक ग्रामपंचायत आहे. या येथील लोकसंख्या दोन हजार पाच आहेत सर्व ग्रामपंचायतचं. तर आम्ही दोन हजार बाराला स्वच्छतेपासून सुरुवात केलं. आम्ही अगोदर राळेगण सिद्धी, हिरवे बाजार अशा जे सुधारित गाव आहेत प्रदेश, तिथं आम्ही भेट दिलं, त्या गावाची पाहणी केलं. आम्हालाही वाटलं का आपलंही एक छोटंसं ग्रामपंचायत आहे का आम्ही म्हणजे चांगल्या पद्धतीनं गाव घडवावं असा आमचा गावकऱ्यांचा उद्देश झाला आणि त्या दिवसापासून आम्ही कार्याला सुरुवात केली. तर तेव्हापासून दोन हजार बारापासून आम्ही स म्हणजे दररोज पहाटे दोन तास गावासाठी श्रमदानाचे कामं करतो. दररोज साफसफाई करणे आणि लोकांचं सुद्धा चांगला सहभाग आहे. या अंतर्गत आम्ही सध्या आमच्याकडे साडेचार एकरमध्ये ऑक्सिजन पार्कचं निर्मिती सुद्धा केलेलं आहे. दोन वर्ष झालेत, अं, पाच हजार सहाशे वृक्ष लागवड केलं. एकूण गावाच्या संख्येनुसार म्हटलं तर चौदा हजार पाचशे वृक्ष लागवड केलं आहे आणि सर्व आम्ही ते जगवून दाखवले आहेत. अं, शाळेच्या बाबतीत बोलायचं झालं तर अं, रंगरंगोटी केलेलं आहे. सर्व मुलांना दररोज येतात, अं, आम्ही वर्ग घेतो, अं, म्हणजे लक्ष देतो मुलांकडे का शिक्षण अं, चांगलं झालं पाहिजे म्हणून. आणि त्याच मुलांच्या दृष्टिकोनात चंद्रपूर जिल्ह्यातील हा इथं पहिलं सायन्स पार्क झालेला आहे. त्याच अनुषंगाने सायन्स पार्कचे मुलं शि- म्हणजे शिक्षणामध्ये सायन्समध्ये कसं हुशार होतील या दृष्टिकोनातून ते आम्ही एक अ, प्रकल्प उभं केलं आणि ते चांगल्या पद्धतीने चालू आहे.
अ, बरं, तुम्ही हिवरे बाजारचा उल्लेख केला. राळेगण यांना आता अ, साहेबांचा राळेगण पोपटराव पवार साहेबांचा.
हो.
पोपटराव पवार ही जगामध्ये ही अ, जी ग्रामपंचायत आदर्श ग्रामपंचायत निर्माण आणि त्या गावातल्या लोकांचं उत्पन्न हे अ, लाखांमध्ये आहे.
होय. हं.
आणि प्रत्येकाचं उत्पन्न आहे ते लाखाच्या घरामध्ये आहे. ते जगात सगळ्यात अ, श्रीमंत ग्रामपंचायत म्हणतात. तुम्ही अशा पद्धतीचं अ, लोकांचं उत्पन्न वाढवण्यासाठी कुठल्या कुठले नियोजन केलं आहे?
हा, अं, याच्यामध्ये अगोदर आमचं क्षेत्र हा कोरडवाहू क्षेत्र होतं आणि आदिवासी लोक जास्त असल्यामुळे आणि अं, बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत तेहतीस विहिरी बनवल्यात दोन वर्षामध्ये आणि लोकांचं उत्पादन वाढायला लागलं, म्हणजे ओलीचं साधन झाल्यामुळे. आणि साईडचे नाला खोलीकरण करणं महत्वाचं होतं का पाणी साचवणं, तर त्यांच्यामुळे अंबुजा फाउंडेशन अंतर्गत नाला खोलीकरणाचे सुद्धा कामं झालेले आहेत आणि शासनाकडून सुद्धा झालेले आहेत.
आणि शेततलाव पण शेतकरी अं, म्हणजे बारा शेततलाव आहेत इथं आणि पाण्याचं चांगल्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे आणि त्यांच्यामुळे उत्पादन वा- भर पडत आहे. आणि बेटर कॉटन म्हणून एक प्रकल्प आहे अंबुजा फाउंडेशन अंतर्गत, ते शेतकऱ्यांना मार्गदर्शन देतात का कोणते पिकं घ्यायला पाहिजेत, उत्पादन वा वाढवायचं कसं, हा दृष्टिकोन त्याचा चांगला आहे संकल्प आणि त्याच्यामध्ये मी सुद्धा काम करतोय.
मी वासुदेव बापूजी सापले, मी उपसरपंच आहे ग्रामपंचायत मांगी बुद्रुक.
परत तुम्ही हा आदर्श अ, ग्रामपंचायत करण्याचा चांगला जगामध्ये किंवा भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये एक विडा उचलला, अ, लोकांचा प्रतिसाद कसा असतो? कारण बहु बहुधा गावामध्ये लोक याच्याकडे सकारात्मक बघत नाही. तुमचा अनुभव कसा आहे?
यामध्ये गावातील लोकांनी सहकार्य केलं, त्याबद्दल आम्ही गावकऱ्यांचे आभारी आहोत आणि गावकऱ्यांना धन्यवाद देऊन आणि गावकरी आमच्यासोबत कामाला लागून काम करणार हे आम्ही दृष्टिकोन ठेवून आम्ही त्यांच्या सोबतीला असल्यामुळे त्यांनी गावाच्या विकासाकरिता आणि गावाच्या उन्नतीकरिता काम गावातल्या लोकांनी काम केलं, त्यामुळे आम्हाला पण खुशी आली, आम्ही बी काम करत आहोत.
परत शासन आणि प्रशासनाकडून आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुमची काय विनंती आहे की वाढवून देण्यासंदर्भात किंवा बाकी अ, मदत करण्यासंदर्भात?
शासन किती आपण काही केलं तरी निधी प्रत्येक ग्रामपंचायतला समान निधी देणार, निधी कधीच प- बदल पडत नाही. गावातील लोकांच्या उन्नतीमुळं, गावातील लोकांच्या मागणीमुळं आम्हाला निधी मिळतो.